नमस्कार, मी चौधरी सर, स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्या मंदिर धसई आपल्यासाठी सादर करत आहे इयत्ता दहावीची कविता जय जय हे भारत देशा. कवी आहेत मंगेश पाडगावकर. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी, मातीमधून तुझ्या जन्मल्या नवरत्नांच्या खाणी. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी, मातीमधून तुझ्या जन्मल्या नवरत्नांच्या खाणी. जय युगधैर्याच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा. जय युगधैर्याच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. बळा पुढे वा छळा पुढे नच इथे वाकल्या माना, अन्यायाला भरे कापरे बघुने शूर अभिमाना. बळा पुढे वा छळा पुढे नच इथे वाकल्या माना, अन्यायाला भरे कापरे बघुने शूर अभिमाना. जय आत्मशक्तीच्या देशा, जय त्याग भक्तीच्या देशा. जय आत्मशक्तीच्या देशा, जय त्याग भक्तीच्या देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. श्रमांतून पिकलेली शेते पहा ढोलती धुंद, घामाच्या थेंबांतून सांडे हृदयातील आनंद, श्रमांतून पिकलेली शेते पहा ढोलती धुंद. घामाच्या थेंबांतून सांडे हृदयातील आनंद. जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा, जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा, तू नव्या जगाची आशा. जय जय हे भारत देशा, तू नव्या जगाची आशा. जय जय हे भारत देशा, तू नव्या जगाची आशा. जय जय हे भारत देशा, तू नव्या जगाची आशा. जय जय हे भारत देशा. पहा झोपड्या कंगालांच्या थरारल्या भवताली, अंधाराला जाळत उठल्या झळखत लाख मशाली. पहा झोपड्या कंगालांच्या थरारल्या भवताली, अंधाराला जाळीत उठल्या झळखत लाख मशाली. जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा, जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा. जय जय हे भारत देशा, तू नव्या जगाची आशा. जय जय हे भारत देशा, तू नव्या जगाची आशा. जय जय हे भारत देशा, तू नव्या जगाची आशा. जय जय हे भारत देशा, जय जय.